तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजारभाव, तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये हरभराला सर्वात उच्चांकी दर मिळाला हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती चोपडा दोनशे क्विंटलची आवक प्रत बोल्ड, किमान दर सात हजार, सर्वसाधारण सात हजार तीनशे पन्नास तर कमाल सात हजार सहाशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती आठशे चौऱ्याहत्तर क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर चार हजार पाचशे, सर्वसाधारण सहा हजार दोनशे सत्तर तर कमाल सहा हजार चारशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट बाजार समिती प्रत लोकल एक हजार सातशे साठ क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार चारशे, सर्वसाधारण पाच हजार सहाशे पन्नास तर कमाल सहा हजार एकशे पंचावन्न. जालना बाजार समिती एक हजार चारशे त्र्याहत्तर क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर पाच हजार तीनशे, सर्वसाधारण पाच हजार सहाशे पंच्याहत्तर तर कमाल पाच हजार आठशे वीस. सोलापूर बाजार समिती प्रत पिवळा दोनशे पंचेचाळीस क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार सातशे, सर्वसाधारण पाच हजार नऊशे पस्तीस तर कमाल सहा हजार पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. वरोरा बाजार समिती एकशे पंच्याण्णव क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर पाच हजार पाचशे, सर्वसाधारण पाच हजार सहाशे तर कमाल पाच हजार सातशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. चोपडा बाजार समिती एकशे पन्नास क्विंटलची आवक प्रत चाफा, किमान दर पाच हजार पाचशे पंच्याऐंशी, सर्वसाधारण सहा हजार तर कमाल सहा हजार एकशे सव्वीस. परभणी बाजार समिती दोनशे छत्तीस क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर पाच हजार पाचशे, सर्वसाधारण पाच हजार सहाशे तर कमाल पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती हिंगोली पाचशे क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार पाचशे पंचेचाळीस, सर्वसाधारण पाच हजार सातशे दोन तर कमाल पाच हजार आठशे साठ रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे आजचे हरभरा बाजारभाव व असा आहे आजचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे हरभरा, तूर, सोयाबीन, कापूस बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.